नमस्कार ॲस्पिरंट्स, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण जे करंट अफेअर्सची सिरीज आहे तर ती स्टार्ट केली. इकडे I link आहे इकडे, तर इकडे पाहू शकता. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओपासून. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मेजर अपॉइंटमेंट्स. दोन हजार चौदापासून ही थीम चालू झाली आहे. तसं पाहायला गेलं तर अ- अरविंद केजरीवाल यांनी जेव्हा इलेक्शन जिंकलेले, सदुसष्ट सीट घेतलेले मला वाटतं त्यावेळेस, तर तेव्हापासून त्यांनी विचारायला लागले की त्यांचं थोडंसं बॅकग्राऊंड आणि मग त्यांची काही मेन जे करिअरमध्ये काय काय झालं आहे ते सगळं. ठीक आहे. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये त्यांनी विचारलं फिफ्टीन फायनान्स कमिशनवर. त्यानंतर परत त्यांनी दोन हजार वीसमध्ये फिफ्टीन फायनान्स कमिशनवर विचारलं, म्हणजे चेअरमन कोण आहे, मेंबर कोण आहे, सेक्रेटरी कोण आहे असं विचारलं. मग दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी विचारलं जे गव्हर् गव्हर्नर आहेत आपले महाराष्ट्राचे स्टेटचे, तर त्याबद्दल म्हणजे ते ते नु- नुकतेच अ, नियुक्त झालेले दोन हजार तेवीसमध्येच, तर त्यावर त्यांनी प्रश्न विचारलेला. त्यानंतर पेन्शन फंड रेग्युलेटरी डेव्हलपमेंट ऑथॉरिटीवर त्यांनी प्रश्न विचारलेला, त्यांची अपॉइंटमेंट झालेली. तर तसं पाहायला गेलं तर मेजर मेजर जे अपॉइंटमेंट्स आहेत तर त्यावर प्रश्न विचारला आहे. इव्हन दोन हजार चोवीसमध्ये फिफ्टीन फायनान्स कमिशनवर परत विचारण्यात आलेलं. म्हणजे फिफ्टीन फायनान्स कमिशन हे चांगलंच करायला पाहिजे. जर चेंज झाला फिफ्टीन फायनान्स कमिशनचे मेंबर, आणि ते कधी होतील मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे. तर सुरुवात करूया लेक्चर व्हिडिओपासून. तर यामध्ये आपण पाहणार आहोत पहिले तर सेंटरमध्ये जे जे मेजर मेजर अपॉइंटमेंट झालेत आणि मी कार्यकाळ जो घेतला आहे ते जानेवारी ते जुलै. बघा या काळातच त्यांनी सर्वात जास्त प्रश्न विचारलेले आहेत. जर थोडंसं मागं जरी गेले ते तर हार्डली एक प्रश्नाचा सवाल आहे, मग तेवढं काय करायची गरज नाही. एका प्रश्नासाठी आपल्याला किती वाचायला लागेल मग विचार करा. मग मग एवढं जरी केलं ना पक्के तरी मेजॉरिटी तरी आपला एक कॉन्फिडन्स तरी वाढून जाईल की बाबा आपण हे केलेत, अपॉइंटमेंट्स तरी केलेत. असा एरिया नको वाटायला पाहिजे की बाबा हे काही वेगळंच विचारले. तर आपण पाहणार आहोत C J I, Supreme Court Vice President, Election Commissioner, U P S सीचे चेअरमॅन आता नियुक्त झालेले, Deputy N S A, National Security Adviser, रॉचे Chief, National Turmeric Board Chairman. आता हे काय आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे बॉडी ही. इव्हन यू पी एस सीमध्ये पण विचारू शकतात हे, कारण की नवीन बॉडी आहे ही. Director General of the Railway Protection Force हे पण एक पहिले महिला झालेत हे डी जी पी, म्हणजे D G R P F, D G P नाही, पोलीस नाही तर आर पी एफ आहेत. मग नॅशनल मेडिकल कमिशन हे येऊ शकतं. त्यानंतर मेजर अपॉइंटमेंट आपल्या महाराष्ट्रातले काय काय झालेत तर हे हार्डली दोन तीनच झालेत. Chief Secretary, State Information Commissioner आणि स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनर, म्हणजे जे चीफ आहेत त्यांचे जे जे दोन इन्फॉर्मेशन कमिशनर असतात, दोन का तीन जे असेल ते, तर ते आहे. तर सुरुवात करूया सी जी आयपासून. आता जे प्रेसिडेंट ऑफ इंडिया आहेत ना, तर ते ओथ देतात जे की आहेत जस्टिस संजीव खन्ना, हे झालेत चीफ जस्टिस ऑफ इंडिया. आता यांना म्हणजे या अगोदर कोण होते तर डी वाय चंद्रचूड होते आणि हे झालेत fifty first C J I. ठीक आहे, एक्कावन्नवे झालेत, हाफ सेंचुरी झाले आपले सी जी आयचे. असं ज्युडिशियल आणि प्रोफेशनल करिअरमध्ये एवढं म्हणजे आता विचारू शकतात तसे की पहिले कुठं होते काय होते, तर ते पहिले जे होते त्यांनी लीगल काउन्सिल म्युन्सिपल कॉर्पोरेशन्समध्ये केलेत, युनिव्हर्सिटी इन महाराष्ट्र, आणि मग अपॉइंट झालेत ॲडिशनल आणि लेटर परमनंट जज झाले बॉम्बे हायकोर्टचे दोन हजार तीन ते दोन हजार एकोणीसपर्यंत. हाही प्रश्न येऊ शकतो कारण की बॉम्बे हायकोर्ट महाराष्ट्राच्या संबंधात आहे.
त्यानंतर ते सुप्रीम कोर्टमध्ये गेले दोन मे दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्यानंतर चीफ जस्टिस ऑफ इंडिया झाले मे दोन हजार पंचवीसमध्ये टिल कधी दोन हजार पंचवीसपर्यंत, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असेल. आणि गवई जे आहेत ते first Buddhist Chief Justice of India झालेत आणि सेकंड दलित झाले शेड्यूल कास्टमधले to hold the post after Justice K G Balakrishnan. म्हणजे बाळकृष्णन नंतर ते दुसरे दलित होतील. ठीक आहे. He acts as ex officio chancellor of several national law university. Ex officio chancellor राहणार ते, म्हणजे राहतात तसंही. आणि त्या जर त्यांच्या कार्यकाळामध्ये जे पण जजमेंट झालेत तर नोटेबल जजमेंट जे आहेत ते आहेत तीनशे सत्तर त्यांनी खारिज केले म्हणजे त्या जजमेंट्समध्ये. त्यानंतर इलेक्ट्रल बॉन्ड्स केसचं जे होतं की बाबा तुम्ही जे राईट टू इन्फॉर्मेशन आहे सिटीजन्सचं तर ते तुम्ही व्हायलेट करताय, तर त्यासाठी त्यांनी हा के जे इलेक्ट्रल बॉन्ड केस आहे, जी स्कीम होती इलेक्ट्रल बॉन्ड स्कीम, तर ती खारिज करण्यात आलेली. त्यानंतर बुलडोजर डिमॉलिशन जे होते बुलडोजरचं you know कुठे असणार. त्यानंतर कास्टचं सब क्लासिफिकेशन केलं शेड्यूल कास्टमधले. त्यानंतर स्टे ठेवला त्यांनी राहुल गांधीच्या कन्व्हिक्शनवरती. ठीक आहे. क्रिमिनल डिफेमेटरी केस चाललेलं त्यांच्यावरती. त्यानंतर अपॉइंटमेंट कोण करतं, काय वाटतं कोण अपॉइंटमेंट करेल? बघा असे जे प्रश्न असतात ना अपॉइंटमेंट, आता हा थोडासा पॉलिटीचा भाग आहे, पण यामध्ये मी का कव्हर करण्यात आलं आहे, कारण की हा म्हणजे सुटायला नको. मी आता सांगितलं असतं की तुम्ही तुम्ही वाचा, तर तुम्ही कधी वाचलं असतं मला माहिती आहे, एक्झामच्या अगोदर पण वाचलं नसतं झालं, म्हणून यामध्येच ठेवण्यात आले, मेजर मेजरच ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे. सी जे आय जे अपॉइंट करतात प्रेसिडेंटद्वारा अंडर आर्टिकल एकशे चोवीस सबक्लॉज दोन. ठीक आहे. आता जनरली असं कन्व्हेन्शन आहे की जे सिनियर मोस्ट सुप्रीम कोर्ट जज असतील ते सी जे आय होतील आणि सिनियरिटी मेजर केली जाते त्यांची लेंथ ऑफ सर्व्हिस जे सुप्रीम कोर्टच्यावरती. ठीक आहे. सुप्रीम कोर्टमध्ये त्यांनी लेंथ ऑफ सर्व्हिस किती दिली आणि जे आउटगोईंग सी जे आय असतात, जे जाणारे सी जे आय असतात ते जनरली रिकमेंड करतात जी सक्सेसर कोण असायला पाहिजे. मग कन्सल्टेशन होतात अदर जजेस बरोबर आणि त्यानंतर ही practice occasionally broken in history. आता जरुरी नाही की जे सिनियर मोस्ट आहेत किंवा जे कन्सल्ट केले किंवा जे रिकमेंड केले तेच होतील, असं काही जरुरी नाही, काही काही येऊ शकतं, पण मेजरली तर तेच होतात. क्वालिफिकेशन जर पाहायला गेलं तर एलिजिबल काय असायला पाहिजे एक सुप्रीम कोर्ट जज बनण्यासाठी, तर एक सगळ्यात महत्त्वाचं पहिले सिटीजन ऑफ इंडिया, मग एक जज असायला पाहिजे ते एक किंवा जास्त हायकोर्ट्समध्ये ॲटलिस्ट फाईव्ह इयर्ससाठी. त्यानंतर त्यांनी प्रॅक्टिस केलं पाहिजे as an advocate in one. आता ॲडव्होकेटचंच थोडंसं हे पण आहे, एक किंवा जास्त हायकोर्ट्समध्ये ॲटलिस्ट टेन इयर्स. म्हणजे बघा ॲडव्होकेट दहा वर्षासाठी आणि हायकोर्ट जज किंवा एक किंवा जास्त हायकोर्ट जज असायला पाहिजे पाच वर्षासाठी, किंवा मग प्रेसिडेंटच्या ओपिनियनमध्ये एक डिस्टिंग्विश ज्युरिस्ट असायला पाहिजे. हे कंडिशन्स खूप इम्पॉर्टंट आहेत. मग रोल आणि पॉवर्स काय असायला पाहिजे, तर सी जे जे आहे मास्टर ऑफ the roster म्हटलं जातं, म्हणजे काय ते सगळं कंट्रोल करतात, ॲलोकेशन, शेड्युलिंग, केसेसचं, बेंचेसचं, सगळं सुप्रीम कोर्टचं. ठीक आहे. आणि सी जे I consult करतात प्रेसिडेंटसोबत, मग ते दुसरे जे अपॉइंटमेंट असतात जजेसचे सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टचे जजेसमध्ये, ठीक आहे, ते अपॉइंट करू शकतात. आणि ते अथॉरिटी ठेवतात की ॲडॉक सुप्रीम कोर्ट जजेस पण अपॉइंट करू शकतात अंडर आर्टिकल एकशे सत्तावीस. ॲडॉक म्हणजे काय, टेम्पररी किंवा जे एक स्पेशल केसेसवरती त्यांना अपॉइंट करणं जातं. With presidential approval can change. आता बघा जी सीट आहे सुप्रीम कोर्टची सध्या तरी एकच आहे दिल्लीमध्ये, पण ती चेंज करू शकतात विथ the presidential approval. ठीक आहे, प्रेसिडेंटची अप्रुव्हल असेल तर ती पण चेंज करू शकतात. त्यांना वाटलं की बाबा पुणे घ्यायचं तर पुणेही घेऊ शकतात.
मग ते एक्स ऑफिशियल चान्सलर असू शकतात, आहेत म्हणजे तसे सर्टन नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीजचे. ठीक आहे. मेजर मेजरच पॉईंट्स आहेत, जे अंडरलाईन केले तेच महत्त्वाचे आहेत. आता रिमू रिमूव्ह कसे करतात, म्हणजे इम्पीचमेंट कशी होती, तर एकशे चोवीस आर्टिकल आहे सबक्लॉज फोर, म्हणजे प्रेसिडेंट पहिले इश्यू करतात एक ऑर्डर, मग प्रत्येक हाऊसकडे जातं पार्लमेंटच्या, ते ॲड्रेस करतात, ते कसं पास करतात मग स्पेशल मेजॉरिटीनं. स्पेशल मेजॉरिटी म्हणजे काय, टू थर्ड. टू थर्ड म्हणजे काय, सहासष्ट लोक असतील तर तेहतीस लोकांनी ते, तेहतीस नाही चव्वेचाळीस, ठीक आहे, चव्वेचाळीस लोकांनी सहासष्टपैकी चव्वेचाळीस म्हणजे सिम्पल स्पेशल मेजॉरिटी असते, म्हणजे total members and at least two third present आणि वोटिंग असायला पाहिजे. आणि अजून एक ग्राउंड असेल की जे प्रूव्ड मिसबिहेवियर, म्हणजे मिसबिहेव जर त्यांनी प्रूव्ह केलं किंवा इनकॅपॅसिटी, बाबा का कॅपॅसिटीज नाही यांची म्हणजे जे करायची, ठीक आहे. तर हे होते सी जे आय. त्यानंतर सुप्रीम कोर्ट जज. आता जस्टिस आलोक आराधे हे झाले Supreme Court जज after seven month stint as Bombay High Court Chief Justice, म्हणजे Chief Justice of Bombay High Court होते हे. तर त्यानंतर हे डायरेक्ट निवड करण्यात आले Supreme Court as a Supreme Court जज. आता लीगल आणि ज्युडिशियल करिअर यांचं बघितलं गेलं तर हे मध्य प्रदेश हायकोर्टमध्ये त्यांनी ॲडव्होकेट प्रायमरीली इथं प्रॅक्टिस केली आहे, मग स्पेशलायझिंग केलं आहे त्यांनी सिव्हिल कॉन्स्टिट्यूशन, बाकी तर आहेत ते वाचून घेऊ शकता, हे जे फॅक्च्युअल आहेत ते. तर इकडे येऊया. आता बघा, सुप्रीम कोर्ट जजेस इंडियामध्ये अपॉइंट आणि सर्व केले जातात under procedure and conditions laid out in the constitution. जे कॉन्स्टिट्यूशनमध्ये म्हटलेलं आहे त्या हिशोबानेच ते अपॉइंट आणि सर्व केले जातात. मेनली आर्टिकल कुठले आहेत, एकशे चोवीस आणि एकशे पंचवीस आहेत. ठीक आहे. आणि कंपोजिशन आणि स्ट्रेंथ जर पाहायला गेलं तर ओरिजिनली जेव्हा अगोदर जेव्हा सुप्रीम कोर्ट बनलेलं तेव्हा चीफ जस्टिस आणि सात अदर जजेस होते, आठ होते, त्यानंतर वाढवण्यात आलेले. आणि कोण वाढवतं तर पार्लमेंटकडे अथॉरिटी असते, जे नंबर आहे ते इन्क्रीज करू शकतात. आताची जी स्ट्रेंथ आहे ती चौतीस आहे. ठीक आहे, वन सी जे आय आणि तेहतीस अदर जजेस आहेत. आता क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे सुप्रीम कोर्ट जजचं, तर आता आपण पाहिलेलंच आहे. अपॉइंटमेंट प्रोसेस पण आत्ता पाहिलेली आहे. जजेस जे आहेत अपॉइंट केले जातात प्रेसिडेंट ऑफ इंडियाद्वारे आणि प्रेसिडेंट जे आहे कन्सल्ट करतात जे पण आउटगोईंग चीफ जस्टिस आहेत किंवा जे अदर जजेस आहेत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचे. ठीक आहे. मग कोलिजियम सिस्टम असते, मग plays a central role in recommending the president. मग ओथ कोण दिलं जातं तर बिफोर the president दिलं जातं. आता टेन्युअर आणि रेजिग्नेशन, आता किती मिनिमम एज असायला पाहिजे अपॉइंटमेंटची, तर असं काही फिक्स मिनिमम एज नाही आहे, आत्ताही जाऊ शकता तुम्ही, पण त्याला क्रायटेरिया जे आहेत माहिती आहे ना, पाच आणि दहा वर्ष, तर ते असायला पाहिजे मिनिमम. त्यावरती मग ते कधी करू शकतात आणि कधीपर्यंत सर्व करू शकतात तर सिक्स्टी फाय इयर्स एजपर्यंत, किंवा ते रेजिग्नेशनही देऊ शकतात आणि इम्पीचमेंट प्रोसेस थ्रू पण त्यांना काढू शकतात. आणि जी सॅलरी वगैरे आहे तर ती पार्लमेंटद्वारा ते डिटर्माइन केली जाते. त्यांचं सॅलरी अलाउन्स, प्रिव्हिलेज, पेन्शन आणि लीव्ह जे आहे सुप्रीम कोर्ट जजेसची ते आर्टिकल एकशे पंचवीस आणि एकशे बारामध्ये आहे. आणि जे हे एक्सपेंडिचर जे आहे ते चार्ज केले जातात कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियामध्ये. क्लिअर. त्यानंतर आता येऊया आपण व्हाईस प्रेसिडेंटकडे. व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया कोण होते? जगदीप धनकर. ठीक आहे, त्यांनी रेजिग्नेशन दिलं आहे आणि सबमिट केले कोणाचं रेजिग्नेशन कुठे देतात ते प्रेसिडेंटकडे, जी की होती Draupadi Murmu under article sixty seven A.
आता असं येऊ शकतात की आर्टिकल विचारू शकतात की जे रेझिग्नेशन देण्यात आलं आहे तर त्या आर्टिकल आणि असं मॅच the following पण येऊ शकतं. आता हे जे होते ते थर्ड व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ज्यांनी जे आहे जे त्यांचं जे टर्म होतं ते संपण्या अगोदर त्यांनी रेझिग्नेशन दिला. पहिले कोण होते? व्ही व्ही गिरी, त्यानंतर आर व्यंकटरमन. ठीक आहे, त्यांच्याबद्दल थोडीशी हिस्ट्री जाणून घेऊया. आता हे कोण, आता बघितलं गेलं तर हे व्हाईस प्रेसिडेंट तर होतेच दोन हजार बावीस ते पंचवीसपर्यंत, पण त्या अगोदर त्यांनी सर्व केले गव्हर्नर ऑफ वेस्ट बेंगॉल, मग युनियन मिनिस्टर राहिले स्टेट फॉर पार्लमेंटरी अफेअर्समध्ये, त्यानंतर लेजिस्लेटर राहिलेत नॅशनल आणि स्टेट लेवलवर. अर्ली लाईफ वगैरे तुम्ही वाचून घेऊ शकता, हे मी सांगत नाही बसणार होते, खूप फॅक्चर होईल. त्यानंतर त्यांचं पॉलिटिकल करिअर बघूया, यावर जास्त प्रश्न येऊ शकतात. आता ते पहिले इलेक्ट झालेत लोकसभामध्ये फ्रॉम झुंझुनू, ठीक आहे, eighty nine to ninety one, आणि ॲज अ जनता दल मेंबर झाले. त्यानंतर त्यांनी सर्व केले युनियन मिनिस्टर, जसं आपण वा वाचलं आता या अगोदरच, पार्लमेंटरी अफेअर्स त्यांनी एक नव्वद ते एक्क्याण्णवमध्ये केलं त्यांनी under in the Chandrashekhar ministry. त्यानंतर एम एल ए राहिलेत किशनगड राजस्थानमधनं आणि I N सीकडनं त्यांनी रिप्रेझेंट केलं. त्यानंतर त्यांनी बी जे पी जॉईन केलं दोन हजार तीनमध्ये. त्यानंतर ते heading the party's law and legal affairs department दोन हजार सोळामध्ये आणि बी जे पीचं कॅम्पेन कमिटीमध्ये पण त्यांनी आलेले दोन हजार आठच्या राजस्थान असेंब्ली इलेक्शन्समध्ये. ठीक आहे. त्यानंतर ते गव्हर्नर ऑफ वेस्ट बेंगॉल राहिले दोन हजार एकोणीस ते बावीसपर्यंत आणि त्यानंतर बावीस ते पंचवीसपर्यंत त्यांनी व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया झाले ते. ठीक आहे. एक्स ऑफिशियल चेअरमॅन असतात राज्यसभाचे, ते तर माहिती असेल. तर त्यानंतर इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया, आत्ता फॉर्मर I S जे आहेत ऑफिसर Gyanesh कुमार यांना नियुक्त करण्यात आलेले Chief Election Commissioner of India. त्या अगोदर कोण होते? राजीव कुमार, लक्षात ठेवा. आता Gyanesh कुमार यांचं जे पूर्ण जन्म वगैरे ठीक आहे बघू शकता तुम्ही, I I T कानपूरमधनं B take वगैरे, बिझनेस खूप दिग्गज त्यांनी हे केले. बाकी एवढं काय नव्हतं. त्यानंतर U P S C chairman. आता U P S C chairman जे आहे डॉक्टर अजय कुमार, हे डिस्टिंग्विश सिव्हिल सर्वंट आहेत, एटी फाय बॅचचे I S आहेत आहे आणि केरला कॅडर त्यांना भेटलेलं. त्यानंतर त्यांनी खूप साऱ्या वेगवेगळ्या पोस्टिंग्स घेतलेल्या. त्यानंतर ही जी ओथ होती ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲडमिनिस्टर केली जाते लेफ्टनंट जनरल राज शुक्ला रिटायर्ड जे आहेत senior most member of the commission, त्यांच्यासमोर त्यांनी घेतली. आता एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे बघू शकता, honorary doctorate, P H D, M S applied सा इकॉनॉमिक्समध्ये, मग B Tech ele electrical engineering I I टीमधनं कानपूर. Majority मी पाहिलं तर I I T कानपूरवाले खूप हायर रँकिंग्सवर आहेत. I I T Kanpur जर भेटलं तुम्हाला तर चांगलीच गोष्ट आहे, असं काय हे नाही आहे. करिअर हायलाईट जर पाहायला गेलं तर हे पोर्टफोलिओ त्यांचा डायरेक्टर राहिलेत सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये, joint secretary, director general, additional secretary, secretary राहिलेत मिनिस्ट्री ऑफ डिफेन्समध्ये, म्हणजे यू पी एस सीच्या येण्या अगोदर. त्यानंतर डेप्युटी एन एस ए येतात अनिश दयाल सिंग, जे की आहे retired I P S officer, eighty eight बॅचचे, Manipur cadre, director general of central म्हणजे सी आर पी एफचे डायरेक्टर जनरल राहिले ते. त्यानंतर म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. त्यानंतर हे नियुक्त करण्यात आले डेप्युटी नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, जे अजित डोवाल सर जे आहेत तर त्यांच्या जे खालची पोस्ट आहे डेप्युटी एन एस ए, ते नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर टॉपचे आहेत, त्यानंतरची डेप्युटी आहेत आणि from August twenty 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 five onwards होतील हे.
त्यांच्या करिअरबद्दल जर सांगायचं झालं तर हे सिग्निफिकंट पोझिशन्स होल्ड केले त्यांनी. डायरेक्टर जनरल राहिले, additional charge Indo Tibetan Border Police I T B P आणि सशस्त्र सीमा बल. त्यानंतर डायरेक्टर जनरल राहिले दोन हजार चोवीसमध्ये, तर बघितलंच आहे. अवॉर्ड्स पण तगडे भेटले त्यांना. Indian Police Medal Meritorious Service दोन वेळा भेटले त्यांना, सेकंड टाईम दोन हजार चार ते दोन हजार बारापर्यंत बाय the central government. त्यानंतर डेकोरेशन मेडल भेटले त्यांना पोलीस सर्व्हिसमध्ये दोन वेळा, second awarded in nineteen ninety seven. मग प्रेसिडेंटचं पोलीस मेडल भेटले, डिस्टिंग्विश सर्व्हिस अवॉर्डेड इन दोन हजार बारा. ठीक आहे. त्यानंतर I P S Parag Jain नवे रॉचे चीफ होणार आहे आणि हे जे आहे ते ऑपरेशन सिंदूरमधलं जे ब्रेन बोलू शकतात ना, तर हे आहेत. ठीक आहे. तर हे रिसर्च अँड अनालिसिस विंगचे तुम्ही मूवीज वगैरे तर पाहिलेच असतील. तर हे लॉन्च करण्यात आलेलं दोन हजार मे दोन हजार पंचवीसमध्ये जे ऑपरेशन सिंदूर होतं. बाकी M A M B A केले त्यांनी. History Master of Business Birmingham you केमधनं त्यांनी केले M B A. I P S झाले एटी नाईनमध्ये, मग S P S S P झाले, मग डी I जी झाले. मेरिटोरियस सर्व्हिससाठी त्यांना मेडल देण्यात आलं. बाळाकोट एअर स्ट्राईक आणि जे तीनशे सत्तर जे एकदम भयंकर खतरनाक चॅलेंजिंग जे रिजन्स होते, जसे काश्मीरमधले दोन हजार एकोणीसचे बाळाकोट एअर स्ट्राईक आणि जे तीनशे सत्तर खारिज करण्यात आलं, त्यामध्ये पण त्यांचा रोल खूप चांगला आहे. की त्यानंतर बऱ्यापैकी हवे. हे इम्पॉर्टंट आहे बघा, नॅशनल टर्मरिक बोर्ड. आता सध्या तरी हे रिसेंटली जे आहे ते बोर्ड बनवण्यात आलेलं आहे, मला वाटतं जानेवारीमध्येच बनवलं आहे. आणि हे ज्यांचे जे फर्स्ट चेअरमॅन चेअरपर्सन आहेत ते जे जे आहेत श्री पल्ले गंगा रेड्डी. हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. या बोर्डचं हेडक्वार्टर आहे निजामाबाद आणि इनॉग्रेट कोणी केलं आहे दिल्लीमध्ये by Union Minister of Commerce and Industry Shri Piyush Piyush Goyal. ठीक आहे. त्यानंतर की हायलाईट जर पाहायला गेलं तर आता हा जो बोर्ड आहे त्याचा बनवण्यामागचं एकमेव कारण आहे की जे आपले जे इंडिया आहे तर ते सगळ्यात जास्त क्वांटिटीमध्ये वर्ल्ड वाईड आपण सगळ्यात जास्त टर्मरिक ग्रो करतो. जसं की कुठले कुठले स्टेट्स आहेत तर महाराष्ट्र, तमिळनाडू, आंध्र, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि मेघालय. आणि याचं मेन एम तर तेच आहे, जे टर्मरिक फार्मर्स आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी अक्रॉस ट्वेंटी स्टेट्स. त्यानंतर त्यांनी प्रमोट केले रिसर्च अँड डेव्हलपमेंट, मग क्वालिटी कंट्रोल, सेफ्टी, लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेनमध्ये इम्प्रूव्हमेंट. हे बघा, हे मेन्स आन्सरसाठी खूप इम्पॉर्टंट कीवर्ड्स आहेत हे. त्यानंतर जर टर्मरिक प्रोडक्शन बघायचं झालं तर एक्सपोर्ट आपण किती करतो मेजरली, तर आता कल्टिवेट किती करतो तर तीन लाख हेक्टरमध्ये प्रोड्यूस करतो आपण दहा लाख टन. आणि हे जे हे जो आकडा आहे तर सत्तर पर्सेंट आहे ग्लोबल टर्मरिक प्रोडक्शनचा. तीस व्हरायटीज आपण प्रोड्यूस करतो आणि डॉमिनंट शेअर आहे आपला बासष्ट टक्के वर्ल्ड टर्मरिक ट्रेडमध्ये. ठीक आहे. आणि टर्मरिकचे एक्सपोर्ट जर पाहायला गेलं दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तर आपले एक point sixty two lakh ton झालेत. अप्रॉक्सिमेटली याची व्हॅल्यू काय आहे two twenty six point five million U S D. तगडा एक्सपोर्ट आहे आपला.
म्हणून यासाठी एक वेगळा बोर्ड करण्यात आलेला, खूप इम्पॉर्टंट होतं. Director General of the Railway Protection Force कोण आहेत हे? मिसेस सोनाली Sonali मिश्रा, जे की आहेत I P S officer, nineteen ninety three बॅचचे, मध्य प्रदेश कॅडरमधले. आणि हे हिस्टॉरिक फर्स्ट टाईम असं झालं आहे की जे वन फॉर्टी थ्री इयर हिस्ट्रीमध्ये आत्तापर्यंतच्या या फोर्समध्ये एकही महिला नवीन डायरेक्टर जनरल झालेली नाही आहेत. ठीक आहे, म्हणजे डायरेक्टर जनरल झालेलेच नाहीत रेल्वे प्रोटेक्शन फोर्समध्ये. तर हे एकमेव आत्तापर्यंत हे झालेली, म्हणून हे चान्सेस आहेत हे जास्तीत जास्त विचारायचे. आणि त्यात वुमेन एम्पॉवरमेंट तर दिसूनच येईल. आणि हे इफेक्टिव्ह राहील ऑक्टोबर एकतीस दोन हजार सव्वीसपर्यंत. तर तीन डिकेड्स वगैरे ठीक आहे, त्यांचं हे सगळं मेडल्स वगैरे बघून घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर नॅशनल मेडिकल कमिशन अभिजित शेठ जे झालेत, अपॉइंट करण्यात आले नवीन चेअरपर्सन नॅशनल मेडिकल कमिशनमध्ये. आता जे नीट वगैरे जे चाललेलं तर त्यावर थोडासा वादविवाद चाललेला, त्यामुळे हे येऊ शकतात प्रश्न. ठीक आहे. त्यानंतर स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनर कोण झालेले? राहुल पांडे, त्यांनी ओथ घेतले स्टेट चीफ इन्फॉर्मेशन कमिशनर हे आहेत. त्यानंतर स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनर कोण आहेत? रवींद्र ठाकरे, प्रकाश इंदालकर, गजानन निमदेव. ठीक आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी हे शपथ घेण्यात शपथ घेण्यात आलेली. तर ही याची जी पी डी एफ आहे ती टेलिग्राम चॅनलमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि हा जर व्हिडिओ पाहिला नसेल तर हा पण व्हिडिओ पाहून घ्या. चला मग भेटूया. जय महाराष्ट्र, जय हिंद.